वसईत आता आणखीन एक CC रद्द करण्यात आलेली आहे. वसई पश्चिमेच्या आक्टन नाक्यावरची ही बिल्डिंग आहे आणि ह्या बिल्डिंगच्या समोर मी उभा आहे. वसई पश्चिमेच्या आक्टन नाक्यावर ही जी आहे G+6ची इमारत आहे आणि ह्या इमारतीला म्हणजे उज्ज्वला प्राईड असोसिएशन या नावानं ॲप्लिकेशन करण्यात आलं होतं आणि 31/8/2023 रोजी महानगरपालिकेने या इमारतीला CC दिली होती. आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेला ही CC का कॅन्सल करावी लागली आहे त्याचं कारण ऐकाल तर आपण हैराण व्हाल, कारण ही जी जागा आहे एक मुस्लिम कुटुंबाची जागा होती आणि जवळपास त्याच्यामध्ये 50 वारसदार होते, जॉईंट फॅमिली जागा होती. या जागा मालकाने जे आहे ते सर्वांची संमती न घेता केवळ काही तुटपुंज्या कागदपत्राच्या आधारावर नगरपालिकेत अर्ज केला आणि महानगरपालिकेने 3 महिन्याच्या कालावधीसाठी त्यांना ही फास्टमध्ये CC दिली आणि त्यांना सांगितलं होतं की 3 महिन्याच्या आत सातबारा तुम्ही नावावर करा. वास्तविक पाहता ज्या बांधकाम व्यावसायिकाला स्वतःच्या नावावर बिल्डिंग बांधायची असेल त्याने तो सातबारा फिरवला पाहिजे, परंतु महानगरपालिकेने 3 महिन्याचा कालावधी यांना दिला आणि याचे अर्जदार होते उज्ज्वला प्राईडतर्फे प्रसाद शत्रुघ्न इरकर आणि शत्रुघ्न इरकर हे पारनाक्याजवळ राहतात आणि त्यांची बिल्डिंग होती ही आणि ही बिल्डिंग सध्या काम पूर्णपणे बंद करण्यात आलेलं आहे. महापालिकेला ही CC रद्द करावी लागलेली आहे आणि हे प्रकरण यामागचे जे मुस्लिम कुटुंब आहे ते सध्या तुरुंगामध्ये आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की या बिल्डरने जे आहे यांच्यावर खोट्या नाट्या केसेस केलेल्या आहेत आणि त्यांच्यावर केस करून त्यांची रवानगी तुरुंगात केलेली आहे आणि लवकरच ते देखील तुरुंगातून बाहेर आल्यावर संपूर्ण प्रकरण बाहेर येईल. परंतु प्रश्न हा उपस्थित झालेला आहे, वसई विरार शहर महानगरपालिकेत आत्तापर्यंत आमच्या हाती आलेली चौथी CC आहे. कशा प्रकारे नियमबाह्य म्हणजे कुठल्याही प्रकारचे नियम पूर्ण पायदळी तुडवून कशा प्रकारे CC दिली जाते तर ते उत्तम उदाहरण आहे. आणि ह्या मागचं एक सूत्र असं आहे की अनेक दिवसांपासून महापालिकेमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन असा खेळ सुरू होता. ऑनलाईन CC जेव्हा तुम्ही मागायला जाता त्याच्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या त्रुटी ज्या आहे ही सिस्टीम एक्सेप्ट करत नाही आणि जर तुम्हाला अशा प्रकारची बेकायदा परमिशन पाहिजे असेल तर ऑफलाईन CC through जावं लागायचं आणि त्यातलाच हा प्रकार आहे. जर ही CC ऑनलाईनमध्ये गेली असती तर बिना सातबारा नावावर करता ही CC पासच झाली नसती. त्यामुळे रेड्डी त्यावेळीचे जे नगररचना संचालक होते त्यांनी नियमबाह्य डावलून ह्या बिल्डिंगला CC दिली होती. आता प्रश्न आता उपस्थित झालेला आहे, वसई विरार परिसरात अशा किती CC आहेत की जे नियमबाह्य दिलेले आहेत. अशा प्रकारे एकीकडे महापालिका CC देते आणि त्यांच्यावर CC रद्द करण्याची अशी पुन्हा वेळ येते. त्यामुळे महानगरपालिकेच्या ज्या ज्या CC Anil Kumar Pawar आणि रेड्डी यांनी दिलेले आहेत या सर्व CCंचं पुन्हा एकदा ऑडिट झालं पाहिजे. नवीन आयुक्तांकडे ही मागणी देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्या CC दिलेल्या आहेत त्या कुठल्या आधारे दिलेल्या आहेत त्या देखील पाहाव्या लागणार आहेत. ही CC cancel केल्यानंतर या संपूर्ण प्रकरणावर मिलिंद खालोणकर यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकूयात.
महापालिकेची एक पद्धत होती की ॲडव्हान्स CC द्यायची. ॲडव्हान्स म्हणजे दस्तऐवज सातबारा मालकी न बघता, मालकाचं नाव सातबारा सदरी विकासकाचं नाव येता न येता ती बांधकाम परवानगी द्यायची आणि त्याला मुदत द्यायची 3 महिन्याची, 6 महिन्याची, आणि तो विकासक कधीच ते दस्तऐवज पूर्ण करत नव्हता. म्हणून ही बांधकाम परवानगी महापालिकेने रद्द केली.
ही जागा नेमकी कोणाची होती?
ही जागा आहे ना, ही आक्टनमधली सर्वे नंबर 298-1 ही जागा आहे. पूर्वीचा परडे नंबर 17. ही शेख कुटुंबियांची मोठ्या फॅमिलीची जागा होती आणि ह्यामध्ये जवळजवळ जर वारस बघितले तर कमीत कमी 50-55 वारस आज सुद्धा त्या जमीन मिळकतीचे आहेत. या प्रसाद इरकर नावाच्या विकासकांनी काय केलं की दोन त्यातल्या सहमालकांचे जे वाद चालू होते त्याच्यात एक त्यांनी समझोता करार घडून आणला आणि तो समझोता करार लोक अदालतमध्ये मान्य करून घेतला. आणि त्या समझोत्या करारामध्ये या दोघांनी असं म्हटलं की याच्यात नजर चुकीने जर काही नावं सातबारा सदरी चढली असतील तर ती आपण एकमेकांच्या संमतीने काढायची. याचा गैरफायदा घेत तलाठी सज्जा तात्कालीन राठोड सांडोर आणि वसईचे राठोड सर्कल ह्या दोघांना हाताशी धरून एका दिवशी फेरफार नोंदवला आणि कोणालाही नोटीस न देता त्याच दिवशी तो मंजूर करून 22 जणांची नावं ह्याच्या सहमालकांची नावं त्या सातबारा सदरावरनं काढून टाकली. त्याबद्दल प्रांतांकडे दावा चालू आहे, त्याचा 100% ती नावं पुन्हा दाखल होईल.
नाही, याच्या सातबारा न फिरवता त्या तत्कालीन नगररत्न रेड्डीने CC दिली होती आणि किती महिन्याचा पिरियड याला दिला होता असं काय आहे का?
त्याला 3 महिन्याचा पिरियड दिला होता फक्त. CC मध्ये लिहिलेलं आहे 3 महिने, ते सुद्धा असं मोडकं तोडकं लिहून देत होते CCवर. ओरिजिनल CCवर नाहीच द्यायचं, दुसऱ्यावर द्यायचं, अशी पण अवस्था, अशी पण CCचे 2 कॉप्या आम्हाला मिळालेल्या आहेत की एकावर लिहून द्यायचं, एकावर काहीच लिहायचं नाही. म्हणजे रेराला जे सबमिट केलं त्याच्यावर काही लिहिलेलं नाही, रेराला न सबमिट करता जी कॉपी माहिती अधिकाराखाली आम्हाला मिळाली त्याच्यावर ते सुद्धा असं लिहिलं की सहज कोणाला वाचता येणार नाही अशी परिस्थिती आहे.
ती ऑफलाईनमध्ये दिलेली असेल.
नाही, ते नाही सांगता येत मला, ऑफलाईन दिली की नाही, नाही मला नाही सांगता येत. परंतु आमच्यासारख्यांची एक मागणी आहे, ह्याने अशा अनेक CC आम्ही बघतोय. म्हणजे रेड्डी आणि पवार आयुक्त यांनी गैरमार्गाने कमवलेले करोडो रुपये संपत्ती ही आपण बाहेर आणली सगळ्यांनी, म्हणजे पत्रकार आहेत, ED आहे, प्रशासन आहे, कोणी असो, आणि त्याच्यातल्या पैशाचा विषयही सगळा झाला. परंतु ह्या CC ज्या दिलेल्या आहेत त्यांच्या कालावधीमध्ये ज्या भ्रष्ट मार्गाने त्या CCचं रिऑडिट झालं पाहिजे, तोपर्यंत त्या CCना स्थगिती मिळाली पाहिजे, असं एकही लोकप्रतिनिधी 3 आमदारांपैकी एकही आमदार म्हणत नाही. ते म्हणावं अशी आमची मागणी आहे. हा विषय आम्ही आमदार स्नेहा दुबेंकडे मांडला होता की त्या CCचं ऑडिट झालं पाहिजे. त्यांची जेव्हा आम्ही भेट घेतली होती तेव्हा आम्ही ते मांडलं होतं, परंतु एकही आमदार किंवा कोणी असं राजकीय पुढारी आणि नेता म्हणत नाहीये की ह्या ज्या दिलेल्या CC आहेत, असंख्य CC आहेत, म्हणजे हजारात हजारात CC आहेत, त्याचं रिऑडिट झालं पाहिजे, तोपर्यंत त्या स्थगित झाल्या पाहिजे, अशी आमच्यासारख्या मी वसईकर अभियानाची आणि मिलिंद खानोलकरची मागणी आहे. आणि त्याची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून तिन्ही आमदारांनी घेतली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांकडे किंवा नगरविकास मंत्र्यांकडे हे सांगून एक तर त्याचं रिऑडिट आणि दुसरं तोपर्यंतची त्या सर्व CCना स्थगिती देण्याचं काम या लोकप्रतिनिधींनी केलं पाहिजे, ही वसईकर भूमिपुत्रांची मागणी आहे.